पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण या कासेगाव या ठिकाणी आहोत. पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून या कासेगावची ओळख आहे. या कासेगावामध्ये दौलतराव देशमुख विद्यालय हे खूप मोठं विद्यालय, जवळपास एक हजारभर विद्यार्थी संख्या असलेले हे विद्यालय. या ठिकाणी शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ग्रा हे शाळा या ठिकाणी येणारे विद्यार्थी हे बहुतांश ग्रामीण भागातून, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य वर्गातून या ठिकाणी शिकण्यासाठी येत असतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांची शाळा सुटल्यानंतर वेळेत बस येत नाही, ही अशी एक गेल्या अनेक दिवसांची तक्रार होती. पंढरपूरहून ज्या एस टी बस गाड्या सुटतात त्या त्या बस गाड्या या ठिकाणी येण्याचं वे येण्याची वेळ आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना अगदी तास दीड तास बसची वाट पाहत थांबावं लागतं. त्यानंतर घरी पोचण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना किमान अर्धा ते एक तासाचा कालावधी आणखी जातो. म्हणजे हे विद्यार्थी शाळा पावणे पाच वाजता सुटल्यानंतर घरी पोचण्यासाठी त्यांना साडेसात आठ वाजेपर्यंतचा वेळ त्या ठिकाणी खर्च होतोय. खरं तर हे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत. शासनाने विद्यार्थ्यांना मोफत बसची सोय केलेली आहे, एस टी पासची सोय केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींना मोफत प्रवासाची सोय केली, परंतु वेळेत एस टी बस येत नसल्यामुळे आपण या ठिकाणी पाहिले की अनेक विद्यार्थी हे रस्त्यावरून येणाऱ्या दुचाकीला किंवा इतर वाहनांना हात करून आपल्या घराकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. या निमित्ताने एस राज्य परिवहन महामंडळाच्या पंढरपूर आगाराला निवेदन. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे यांनी वेळोवेळी पाठपुरावा देखील पंढरपूर आगाराकडे केलेला आहे. निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. काय सांगा तुम्ही, कशा असे निवेदन दिलं?
आता मी बघतोय बरं का, मी माझं नाव संजय तानाजी वगैरे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ पश्चिम Maharashtra सचिव. तर मी बऱ्याच वेळेला बघतोय की एस टी लवकर येत नाहीये आणि रात्री बेरात्री कधी कधी साडेसात वाजता मी ह्या बस ह्या शाळेसमोर बसलेल्या मुली बघितलेत आज. आणि दुसरी गोष्ट, टायमिंग किती आहे शाळेचं की साडेचार साडेपाचला सुटते, यांना दोन ते तीन तास वेटिंगला राहावं लागते. आणि ह्या मुली मुलं कशी कशी हातवाऱ्या करून मुलं घरीपर्यंत पोहोच जातात, पण मुलींचं काय आता कोणाला हात करावा? जर हातवाऱ्या केला तर ते घरी पोहोचतील कशावरनं? आजकाल तुम्हाला माहिती आहे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि हे मुली जे आहेत त्यांच्या बस स्टॉपपर्यंत जाण्यासाठी किमान तास लागतोच आणि तिथून त्यांचं घर किमान एक अर्धा किलोमीटर रानामध्ये आहे. त्यांचा आई वडील कधी येणार? सात साडेसात वाजता मला सांगा त्यांनी पोचायचं, त्यांनी त्यांनी फोन करायचा, फोन असतो नसतो.
राज्य परिवहन महामंडळाच्या दोन बसेस या मार्गावरून पुढे मार्गक्रमण करत असतात.
एक बेंदवस्ती आहे आणि एक तनाळी आहे.
एक बेंद वस्ती आणि एक तनाळी बस आहे.
हा, तनाळीला कसं तर सर्वसाधारण पाचशे मुलं आहेत, मी बघितलेत, मुलं मुली आहेत. तर त्या बेंद वस्ती, येडगे वस्ती, सलगर वस्ती आणि लास्ट तनाळी स्टॉप आहे. तर ह्या सगळ्या मुली ज्या आहेत ते सगळ्या तनाळीच्यातल्या आहेत आणि ही वेटिंगला किमान दोन ते तीन तास वेटिंगला बसतात.
तुम्ही पंढरपूर आगार प्रमुखाला S T bus S T bus शाळेच्या ठिकाणी योग्य वेळेत पोहोचावी.
मी निवेदन उद्या देणार आहे. हा,
शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींना थांबून राहावं लागतं, त्यामुळं या या ठिकाणी बस वेळेवर यावी यासाठी काय निवेदन वगैरे दिलंय का?
हो, नाही दहा पंधरा मिनिटं ठीक आहे वेटिंग. हां, आम्ही निवेदन उद्या देणार आहे. तर आम्ही निवेदन दिल्यानंतर जर त्यात त्यांनी जर वेळेवर बस चालू केली नाही तर आम्ही काही विद्यार्थी घेऊन आणि काही नागरिक घेऊन आम्ही आंदोलन करणार आहे.
सकाळी लवकर येते आणि संध्याकाळी येत नाही.
सकाळी वेळेत येते, संध्याकाळी शाळा कितीला सुटते तुमची?
पाच पावणे पाच.
पावणे पाच वाजता.
आणि तुम्ही वेटिंग किती तास बसता इथं?
सहा सहा साडेसहा एक तास.
आणि
सहा साडेसहा
तर तुम्हाला किती वेळ इथं वेळ वाट बघावं लागते बसची?
एक तास.
एक तास.
रविवारी येतच नाही, येतच नाही.
येतच नाही.
रविवार तर बंदच आहे.
रविवारी तुमचे विशेष क्लास वगैरे असतात का?
हा हा
रविवारी बस येतच नाही आणि नेहमी नियमित नियमित जी येते ते तुमची शाळा सुटल्यानंतर तास दीड तासांनी बस येते.
ब येतच नाही. हा,
त्यानंतर तुम्हाला घरी पोचायला आणखी किती वेळ लागतो?
अर्धा एक तास.
अर्धा तास, म्हणजे जवळपास सात तो सात साडेसात वाजता तुम्ही घरी जाता.
इथून एक तास. हा
त्यानंतर तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळाला, जो काय मिळतो तेवढ्या वेळेत तुम्हाला अभ्यास करावा लागतो.
हा
तुम्ही कुठला बेंद वस्तीच आहे का?
बेंदवस्ती.
बेंद वस्ती.
आता तनाळी आपल्याला चौकात आहे, तिथं जायचं आपल्याला.
तनाळीकडे जाणारे कोण खाली हा,
दोन मिनिटात शिक्षकाचं मुलं
शनिवारची पण लवकर येत नाही, शनिवारची येतच नाही. शनिवारची संध्याकाळी मुक्कामी.
शनिवारची बस येतच नाही.
त्यावेळेला तुम्ही कसं करता?
हा, मुक्कामी जाताना.
सर तुम्ही काय सांगा, ग्रामीण भागातील विद्यार्थिनी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, वाड्या वस्त्यावरून विद्यार्थी विद्यार्थिनी येतात. बस वेळेवर येत नसल्यामुळे या विद्यार्थी विद्यार्थिनींना अनेक वेळ इथं थांबावं लागतंय. काय सांगा?
काय होतं, पूर्वी बेंदवस्ती आणि तनाळी सुरळीत फेऱ्या होत्या. आता अलीकडच्या काळामध्ये काय त्यांना गाड्या कमी आहेत असे काहीतरी कारणं सांगतात आणि विस्कळीत बस सेवा असते. म्हणजे एका दिवशी येते, एका दिवशी सात पण वाजते, एका दिवशी साडेसात पण वाजते, म्हणजे पुढं मागं होतं. आम्ही हे विद्यार्थी जाईपर्यंत एक शिक्षक ठेवतो. कधी नाही आलं तर खाजगी आपली येणारी बस थांबवून बऱ्याचशा वेळेला ही मुलं घालवलेत आम्ही. म्हणजे आम्ही ही मुलं जाईपर्यंत तिथून हलत नाही.
म्हणजे एस टी बस जर वेळेत नाही आली, खूप उशीर झाला तर अक्षरशः खाजगी बसनी सुद्धा पाठवून द्यावं लागतं.
काय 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 वेळेला पाठवलेत, पाठवले नाही मुलींना तुम्हाला बसून पाठवले त्यासने आम्ही. म्हणजे समजा एखाद्या लोट कुठल्या तरी शाळेची गाडी चालली ती सोडून, आहे थांब बाबा तुझ्या मालकाला सांगतो मुलं सोडू दे, असे सोडलेत. काय वेळेला उशीर होतो गाडीला, काय वेळेला लवकर, म्हणजे बऱ्याचशा वेळेला विस्कळीतपणा आहे अलीकडच्या काळात.
रोज या ठिकाणी बसची वाट पाहत या मुली या ठिकाणी थांबलेल्या दिसून येतात. किती वाजता शाळा सुटते बाळांनो तुमची?
साडेचार वाजता.
साडेचार वाजता. बस किती वाजता येते?
साडेसहा. साडेसहा.
तुम्ही घरी किती वाजता पोहोचता?
साडेसात. साडेसात.
तिथं उतरून तिथं उतरून तुम्हाला चालत जावं लागतं.
हा, आठ वाजता.
मग बस उशिरा येते, तुम्ही काही तक्रार वगैरे तुमच्या पालकांनी वडिलांनी?
लयदा सांगितले, लयदा सांगितले, पण ती म्हणते एकदा दोनदा तेवढी आली एसटी, परत हाय त्या टायमिंगला साडेसहा सात
हाय त्याच टायमिंग
म्हणजे तुम्हाला शाळा सुटल्यानंतर ह्या ठिकाणी आता तुम्ही इथं स्टॉपवर येऊन थांबलाय, तुमची शाळा इथून अर्धा किलोमीटर लांब आहे, तुम्ही या ठिकाणी चालत येऊन थांबलाय.
वाजता. हा.
किती वेळ अजून इथं थांबावं लागतं रोज असं?
तासभर.
तास
तीन तास. अजून अजून तास दीड तास.
मग इथून परत तुम्हाला एसटीने घरी जाऊन तिथून चालत जावं लागतं.
हा.
मग अभ्यास केव्हा करता तुम्ही?
संध्याकाळी आठ नऊ वाजता घरी गेल्यावर हातपाय
घरी पोहोचल्यानंतर. मग इतका वेळ बाहेर घालवल्यानंतर मैत्रिणीत खेळण्याशी बोलण्याची मजा येते म्हणून थांबता का कंटाळून जाता?
कंटाळून जातो.
कंटाळून जाता. अगं मैत्रिणी सगळ्या सोबत असतात, कंटाळा कसा येत?
अहो लय उशीर थांबल्यावर आणि इथं स्टँडवर जागा सुद्धा पुरत नाही बसायला.
लय उशीर थांबावं लागतंय.
प्यायला पाणी वगैरे आणलेलं असतंय ना तुम्ही?
असतंय.
पण एवढा उशीर ही करायचं म्हणल्यावर दोन तीन बाटल्या लागते त्या पाण्याच्या, त्यामुळे दोन आणल्यावर पुरत पण नाही त्या.
आपण या ठिकाणी पाहतोय की या मुली अगदी उद्वेगानं बोलतायत की या ठिकाणी आमच्या सगळ्या त्यांच्या मैत्रिणीसोबत असतात, परंतु तरीही त्या कंटाळून जातात. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही इथं या ठिकाणी थांबायचं तरी किती वेळ, इथून जाऊन त्यांना घरापर्यंत एस टीने जाऊन घरापर्यंत चालत जावं लागतं, त्यानंतर अभ्यासाला वेळ मिळत नाही, कंटाळून जातो, अशी एक भावना या विद्यार्थिनी व्यक्त करताना दिसून येत आहेत. आपण याबाबत पाठपुरावा तर करणारच आहोत. कामगार महासंघ संघटनेचे संजय वगैरे हे याबाबत राज्य परिवहन महामंडळाकडे पाठपुरावा करत आहेत. या मुलींच्या शैक्षणिक भवितव्यावर मोठा परिणाम करणारे हे चित्र आहे. याबाबत निश्चितपणे पंढरपूरचे आगार प्रमुख श्री लिंगायत साहेब यांनी दखल घ्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.